मी बीड लोकसभा लढवणार नाही ज्योती मेटे मी बीड लोकसभा लढवावी ही जनतेची मागणी होती त्यासाठीच मी सरकारी नोकरीचा राजीनामा दिला होता नंतरच्या घडामोडी सर्वांना माहीत आहेत नंतरच्या काळात मी जनतेशी संवाद साधला मात्र समाजहित हेच मला सर्वस्व आहे त्यामुळे आपण निवडणूक लढवणार नाही पुढील निर्णय प्रदेश पातळीवर घेऊन कोणाला पाठिंबा देणार हे ठरवणार आहे सार की ओव्हरऑल असेसमेंट करण्यात आली कुठलीही निवडणूक लढवत असताना केल्याशिवाय ती लढवली जाऊ नये कारण एक पहिला पर्याय होता पक्षातर्फे लढण्याचा आणि याही या पूर्वी मी ती भूमिका स्पष्ट केलेली होती की जेव्हा चिन्हावर लढवण्याचा आम्हाला तो ऑप्शन देण्यात आला होता तो आम्ही तो स्वीकारलेला देखील होता त्यामुळे आयक्यू बातम्यांवरती खुलासा करण्यापेक्षा मी जेव्हा म्हणते आहे की हा पर्याय आम्ही स्वीकारलेला होता जा जा हाँ करना जो तभेची त्यानंतर जर स्वतंत्रपणे शिवसंग्रामतर्फे लढायचं असेल तर आम्हाला हा सगळा असेसमेंट करणं गरजेचं होतं आणि त्यासाठी वेळ लागणं हे स्वाभाविक आहे सभेची दोन हजार चोवीसची ची मधून मी उमेदवारी करावी अशी आश्चर्यकारक त्या जनतेमधून सर्वसाधारण उत्स्फूर्त प्रतिक्रिया उमटल्यानंतर आपण सर्वांना विदित आहे की मी माझ्या शासकीय सेवेतमधून स्वेच्छा सेवानिवृत्ती घेतली आणि त्यानंतर राजकारणामध्ये सक्रिय होण्याचं ठरवलं यानंतर महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्यानंतर आम्ही आमच्या लोकसंग्राम पक्षासह इतरांसह जाण्याचा एक पर्याय आजमावून पाहिला आणि तो पर्याय आजमावत असताना अनेक गोष्टींवरती चर्चा विचारविनिमय भी अनेकांशी करतात त्यामध्ये मतमतांतरे अनेक पात्रांवर वेगवेगळे मतप्रवाह या सगळ्या बाबींचा सखोल विचार करून कुठल्याही निवडणूक प्रक्रियेमध्ये जेव्हा अधिकाधिक उमेदवार येतात तेव्हा त्या ते अधिकाधिक उमेदवारांच्या त्या संख्येमुळे होणारे संभाव्य परिणाम विचारात घेऊन विचार करून हा लोकसभा निवडणूक न लढविण्याचा आम्ही निर्णय घेतला मिळालं दोन हजार नऊच्या इलेक्शन पासून हा पाहायला पाहिजे या सगळ्याचा झाला त्यामुळे मी सातत्याने यापूर्वी देखील भूमिका मांडलेली आहे आणि याही पूर्वी त्या भूमिकेवरती ठाम असणार आहे की कोणतेही राजकारण किंवा कोणतीही निवडणूक ही, ही विशिष्ट जाती धर्मातून ती असत नाही रादरती असू देखील नाही त्यामुळे ते ध्रुवीकरण वगैरे या मताशी मी तरी संपत माघार घेण्याची नेमकी हीच कारण आहेत की जी आम्ही ओव्हरऑल असेसमेंट केली त्याच्यामध्ये आम्हाला स्वतंत्र लढत असताना किंवा लढल्यानंतरही जर समजा मी जे म्हटलं की जनतेच्या मनातील भावना विचारात घेऊन माझ्या बाबतीमध्ये तो अनुकूल निर्णय ठरला जरी असता तरी स्वतंत्रपणे जेव्हा आपण लोकप्रतिनिधित्व करतो संसदेमध्ये एखाद्या विशिष्ट पक्षाचं अधिष्ठान नसताना तुम्हाला येत लोकप्रतिनिधीमधून येणाऱ्या मर्यादा आणि त्या बाबतीमध्ये जनतेचा होणारा भ्रमनिराश जर टाळता आला मला तर दोन पावलं मागे येऊन पुन्हा आगामी काळामध्ये जर जनतेचं लोकप्रतिनिधित्वच करायचं असेल तर ती देखील संधी घेता येऊ शकते लोकनायक न्यूज